हे बघा, तुम्हाला जुलैचा हप्ता मिळाला आणि बघा ज्या ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला ना त्याच बहिणींना आता पंधराशे रुपये आलेले आहेत. म्हणजे जुलैचा हप्ता ज्यांना मिळाला त्यांनाच पंधराशे रुपये जे आहेत ते मिळत आहे ऑगस्टचे, या महिन्याचे, या महिन्याचा तेरावा हप्ता. सर्वजण वाट बघत होते पैसे कधी येतील कधी येतील. अखेर सुरुवात झाली आणि थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरू झालेले आहेत. आणि बघा पैसे हे टप्प्याटप्प्याने येत आहेत. आता काही जिल्ह्यात तर उद्या काही जिल्ह्यात असे पैसे येणार आहेत. हे बघा आता हे बघा मी तुम्हाला काय सांगत आहे नीटपणे समजून घ्या. तुम्हाला पैसे जे आहेत ना ऑगस्टचे, ऑगस्टचा हप्ता आता मीडिया रिपोर्टमध्ये जी माहिती आली तीच तुम्हाला सांगतो. अधिकृत तर काही घोषणा झाली नाही बहिणींनो, अधिकृत शासनाने काही अपडेट दिली नाही, परंतु मीडिया रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे, सूत्रांकडून पण माहिती आलेलं आहे की तुम्हाला पंचवीस किंवा सव्वीस ऑगस्ट नंतर, तर पंचवीस सव्वीस ऑगस्ट नंतर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे.